नमस्कार मंडळी, मी प्रवीण विठ्ठल तरडे. गेल्यावेळी कोल्हापूरच्या ओल्या दुष्काळात आपण खूप मदत केली होती तिथल्या प्राण्यांनाही, माणसांनाही. आता आपल्या मराठवाड्यातल्या ज्या शेतकरी बाधित झालेले आहेत ओला दुष्काळामुळे, त्यांना मदत करायची गरज आहे. मी शिवार संसदचे आमचे विनायक हेगाणा यांना बोलवतो. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह ही ओळ नक्की लक्षात ठेवा. ही ओळ त्या लोकांसाठी आहे ज्यांना मदतीची गरज आहे आणि ज्यांना मदत करायची आहे, या दोघांसाठी आहे. हा नंबर हा खूप महत्वाचा ठरणार आहे. 36 पैकी 31 जिल्हे बाधित झालेले आहेत. त्यातल्या 195 तालुक्यातील 27 लाख शेतकऱ्यांना, त्यांच्या कुटुंबियांना आमची अशी विनंती आहे, हा नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा. आत्ता मदतीची गरज नसेल तरी ठेवा, मदत लागणार असेल तर लगेच ताबडतोब फोन करा. प्रशासन, शासकीय अधिकारी या सगळ्यांच्या मदतीने आपण करणार आहोत. तर चला मंडळींनो, आपल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी आपण मदतीला धावून जाऊया. सगळ्यांनी इथे मदत करा, या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.